मिश्र वाक्य कोणते ते आपल्याला ओळखायचं आहे. विशालकडून अपमानित झालेला विकास चिडला, हे जे वाक्य आहे पहिलं विद्यार्थी मित्रांनो, हे केवल वाक्य आहे, साधं वाक्य आहे. ठीक आहे. चिडणारा विकास आणि चिडण्याची क्रिया विकासवरच झालेली आहे. ठीक आहे, एकच उद्देश आहे, एकच विधेय आहे. विशालने अपमान केल्यामुळे विकास चिडला हे सुद्धा साधं वाक्य आहे, केवल वाक्य आहे. विशालने अपमान केला म्हणून विकास चिडला हे मात्र संयुक्त वाक्य आहे, कारण इथे म्हणून हे परिणामबोधक प्रधानत्व सूचक उभयान्वयी अव्यय वापरलेला आहे. विशालने अपमान केला त्याचा परिणाम पुढच्या वाक्यात दाखवलेला आहे, विकास चिडला, आणि म्हणून हे संयुक्त वाक्य येणार. आणि मग विकास चिडला कारण विशालने त्याचा अपमान केला हे मात्र कारणबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय आहे, आणि मग म्हणून हे वाक्य जे आहे हे मिश्र वाक्य आहे आणि हेच आपलं उत्तर आहे. ठीक आहे. कारणबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययामध्ये काय केलेलं असते, प्रधान वाक्याचं कारण गौण वाक्यात दर्शवलेलं असते. ठीक आहे. विकास चिडला हे वाक्य प्रधान आहे आणि त्याला कारणीभूत कोणती गोष्ट झाली ते कारण दाखवणारं वाक्य विशालने त्याचा अपमान केला हे आहे, आणि म्हणून हे गौण वाक्य आहे. आणि अशी दोन असमान दर्जाची वाक्य इथे जोडल्या गेलेली आहेत आणि म्हणून हे जे वाक्य आहे हे वाक्य काय आहे, मिश्र वाक्य आहे. Okay, yes.